नमस्कार, Prema's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पालकच्या भाजीपासून दोन रेसिपी बनवणार आहे. पालक असा चिरून घेऊन मी उकळून घेतलेला आहे. एक पालकची पेंडी होती, त्याचे दोन भाग केले मी. अर्धा पालक उकळून घेतला आणि अर्धा पालक चिरून ठेवला. उकळून घेऊन मी त्याची अशी पेस्ट बनवलेली आहे. आता मी भाजीसाठी म्हणून आलं लसूण मिरची कोथिंबीरचा खरडा बनवलेला आहे. आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठमध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे व त्यामध्ये मी आता बनवलेली पालकची पेस्ट घालणार आहे. याचा मस्तपैकी मी हिरवागार गोळा बनवून घेणार आहे व त्याची मी चपाती बनवणार आहे. सगळी पालकची पेस्ट मी अशी गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून त्याचा हिरवा गोळा बनवलेला आहे. आता आपण त्याची चपाती बनवणार आहोत. इकडे दुसऱ्या कुकरमध्ये माझे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता चिरून ठेवलेला जो पालक आहे तो मी बटाट्याच्या भाजीमध्ये घालणार आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी कढीपत्ता घातलेला आहे, फोडणीसाठी एक कांदा घातलेला आहे उभा कट करून. कांदा असा लालसर भाजून झाल्यानंतर मी आलं लसूण मिरचीची पेस्ट त्याच्यामध्ये टाकणार आहे. चिरून ठेवलेला स्वच्छ धुवून ठेवलेला पालक घालून त्यामध्ये मी बटाट्याचे काप घातलेले आहेत. अशा पद्धतीने माझे आलू पालकची भाजी तयार आहे. खूप छान दिसते दिसायला व चवीला पण खूप छान लागते. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. आता हिरव्या गोळ्याची मी चपाती बनवणार आहे. आपण नेहमीची चपाती लाटतो तशीच चपाती आहे. चपाती लाटून मध्ये तेल लावणार आहे व भाजून घेणार आहे. नेहमीच्या चपातीसारखी चपाती बनवणार आहे.
काय नुसतं बसायचं, खायचं, बसायचं, काय?
पालकची चपाती व मस्तपैकी आलू पालकची भाजी इथे तयार आहे. छान मस्त रेसिपी झालेली आहे. भाजी सुंदर टेस्टी झालेली आहे. नमस्कार.